राज्यभरात मुसळधार पावसामुळे शेतीला फटका बसलाय. शिरूर तालुक्यामध्ये मांडवणमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. कलिंगड आणि फ्लॉवरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर शेतकरी यामुळे हवालदिल झालाय. याचबरोबर शिरूरच्या पाबळ परिसरात सतत पडणाऱ्या पावसाने शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय, त्यामुळे शेतीमालाचं इथे देखील मोठं नुकसान झालं. दुसरीकडे रायगडमध्ये देखील 3 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पावसामुळे कांदा भिजल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तर बीडच्या आष्टीमध्ये धामणगावमधील शेतकऱ्यांच्या केळीसह संत्रा बागेचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्यामुळे इथले शेतकरी सुद्धा हवालदिल झालेत. तर सोलापुरात सुद्धा पावसानं धुमाकूळ घातलाय. मुसळधार पावसामुळे पपई बागांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे 5000 पपईच्या झाडांना फटका बसलाय. तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील पपई उत्पादक शेतकरी मल्लीनाथ पटणे यांच्या पपई बागेचं प्रचंड नुकसान झालंय. 5 एकर परिसरात लावलेली पपई बाग मुसळधार पावसामुळे भुईसपाट होण्याची वेळ आली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्यानं बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. सरकारने आता आर्थिक मदत देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
पपईचं 5 एकर लागवड केलं होतं, पण जे मे मध्ये जितकं पाऊस पडला, 16 दिवस झालं, 17 दिवस झालं रोज पाऊस आहे. त्या पावसामुळे माझं खूपच नुकसान झालेलं आहे. माझं आलेलं हातातोंडाला आलेलं घास हिरावून घेतलेला आहे. मला आता लहान बाळाला जपल्यासारखं मी जपलो होतो, एवढं खर्च केलं होतं की या करताना याला 6 ते 5.5 ते 6 लाख रुपये खर्च करून मी तयार केलेलं होतं, पण एवढं पाऊस अति होऊन माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
तर अहिल्यानगर जिल्ह्यालाही मुसळधार पावसानं चांगलंच झोडपलंय. केडगाव उपनगरात सुरू असलेल्या महामार्गावरील पुलाच्या बांधकामावर याचा थेट फटका बसलाय. पूल कामासाठी ठेवलेलं साहित्य सुद्धा या पावसामुळे वाहून गेलंय. तसेच झोपड्याही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. या पावसामुळे नगर तालुक्यातील खडकी परिसरात अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. यावेळी तातडीनं स्थानिक प्रशासनानं धाव घेत या नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं. नगर शहरात अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं, तर शहरातील अपुऱ्या ड्रेनेज व्यवस्थेमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे आता स्थानिक नागरिक हैराण झालेत. अहिल्यानगर शहरांमध्ये झाडे कोसळून अनेक वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, तर काही रस्ते अक्षरशः पाण्याखाली गेलेत.
मुसळधार पावसामुळे अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरात आंबित धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे मुळा नदी ओसंडून वाहू लागली आहे आणि 193 दशलक्ष घनफूट क्षमता असलेलं आंबित धरण ओव्हरफ्लो होणार झालंय. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील ओव्हरफ्लो होणारं हे पहिलंच धरण ठरलंय. सोलापूरला मुसळधार पावसानं झोडपलं तर पावसामुळे सीना नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. वार्षीतील वैराग परिसरातील मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागल्यात. तर सीना नदीची उपनदी असणाऱ्या भोगवती नदीलाही पूर आलाय. सीना नदीवरील अनेक छोटे बंधारे पाण्याखाली गेलेत आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. मागच्या काही दिवसांपासून जिल्ह्यात पावसाने थैमान घातलंय, त्यामुळे अनेक नद्यांना पूर आल्याचं बघायला मिळालं. बदनापूर तालुक्यातही पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे सुकणा नदीला देखील पूर आलाय, तर शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. तर राज्यात मान्सूनचं आगमन झाल्यानंतर शेतकऱ्यांकडून खरीप पिकांच्या पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मात्र कृषी विभागानं शेतकऱ्यांना खरीपाच्या पेरणीपूर्वी आवाहन केलंय. ज्या भागांमध्ये 80 ते 100 मिलीमीटर इतका पाऊस झालाय त्या भागातील शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज घेऊन पेरणीचं आवाहन करण्यात आलंय. विशेषतः भात, मका, सोयाबीन या पिकांसाठी 80 ते 100 मिलीमीटर पाऊस पेरणीसाठी पूरक असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. कोणत्या काळात कोणत्या पिकाची पेरणी करावी याचंही वेळापत्रक कृषी विभागाकडून देण्यात आलंय.
काल IMDने डिक्लेअर केलेलं आहे की मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. बऱ्याच महसूल मंडळांमध्ये 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस झालेला आहे. तर या अनुषंगाने शेतकऱ्यांना आव्हान असेल की ज्या महसूल मंडळांमध्ये 80 ते 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापसा होण्याची वाट बघून वापसा झाल्यानंतर पेरणी करायला काही हरकत नाही आणि पुढचा जो काही पावसाचा अंदाज आहे तो अंदाज बघून पेरणी करण्याचं आवाहन मी आज या ठिकाणी आपल्यामार्फत करतो.
तर बुलढाण्यामधील शेगाव खामगाव तालुक्यामध्ये रात्रभर पावसाने धुमाकूळ घातलाय. शेतात पाणी साचल्यानं शेताचं रूपांतर तळ्यामध्ये झालंय. पावसाने शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा चिंतेत सापडलाय. जिल्ह्यात कोसळत असलेल्या पावसाने सर्वसामान्य नागरिकांसह शेतकरीही त्रस्त झालाय.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येही पावसाने जोरदार पाऊस झालाय. तर मात्र पावसामुळे शेतालाही फटका बसलाय. कुडाळ तालुक्यातील तळ्याचं टेंब हुमरमळा अनाव या क्षेत्रामध्ये 4 हेक्टर शेतातील भुईमूग तर नाचणी चवळी या पिकांचं प्रचंड नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तर प्रशासनानं तातडीने मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आणि म्हणजे तसा काही त्याचा उपयोग नाही. कोंदूस शेंग झाली, त्याला ऊन नाही, हवा नाही, त्यामुळे बरंचसं नुकसान लोकांचं. त्याचप्रमाणे इतर असलेल्या आमच्या गावातील सर्व जे शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाचणी, चवळी, मूग, उडीद असे अनेक पिकं आम्ही घेतो. थोडीफार पिकं आम्ही लोकांनी पूर्वी पावसा अगोदर घेतली, त्यामुळे यावर्षी त्याचप्रमाणे यावर्षी धरणाचं पाणी लेट आलं, त्यामुळे आणि अवकाळी पावसाच्या अभावी त्या शेतकऱ्यांना पूर्ण त्रास करून घ्यावा लागला आणि झाला आहे. आणि हे असं शेतात अजून आहे.
या क्षेत्रामध्ये अवकाळी पावसामुळे, मुदतपूर्व अवकाळी पाऊस आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना ऐन सुगीच्या कालावधीत अनपेक्षित असल्यामुळे पीक काढणीचा जो कालावधी आहे त्यातच आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनपेक्षित पाऊस होता शेतकऱ्यांसाठी. आणि या क्षेत्रामध्ये सध्या भुईमुग, चवळी, नाचणी अशा पिकाचं शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं होतं, पण ह्या मुदतपूर्व पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांच्यातर्फे संयुक्त पंचनामे राबवून शेतकऱ्यांना यातून जास्तीत जास्त कसे लवकर यांची नुकसान भरपाई मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसानं मनमाड शहराला झोडपून काढलंय. सखल भागासह शेतात पाणी साचलंय. तर येवला शहरातही जोरदार पाऊस कोसळलाय. मनमाड शहराची दृश्य आपण आता स्क्रीनवर पाहतोय. मनमाड शहरात तुफान पाऊस पडलाय. 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर आता मनमाड शहरामध्ये मुसळधार पाऊस झालाय. तर सखल भागासह इथे शेतात सुद्धा पाणी साचल्याचं दिसून आलंय. मनमाड बरोबरच येवला शहरामध्ये देखील जोरदार पाऊस झालाय आणि शेतांमध्ये पाणी साचल्याचं यावेळी दिसून आलं. तर धाराशिव मराठवाड्याचं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा येडशी इथला रामलिंग अभयारण्यातील रामलिंगाचा धबधबा पावसानं कोसळू लागलाय. अनेक वर्षानंतरच मे महिन्यात पाऊस जोरदार बरसला आणि या जोरदार पावसाने धबधबा कोसळू लागलाय. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तर सांगलीतील चांदोली परिसरात गेल्या 8 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे कडेकपारातून धबधबे कोसळू लागलेत.
चांदोलीचा धबधबा कोसळू लागल्यानं धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. तर मराठवाड्यासह कोकणातही मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं मे महिन्यातच अनेक भागातले धबधबे कोसळू लागलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमधील सावडाव धबधबा प्रवाहित झाला असून पर्यटक इथे वर्षा पर्यटनाचा आनंद घेत आहेत. Mumbai गोवा हायवेजवळच हा धबधबा असल्यानं इथं पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करतात.
जवळपासच बरेच वॉटरफॉल आहेत. मग आम्ही सर्च केला की हा सावडावचा जो धबधबा आहे हा खूप छान आहे, म्हणून तिथे आम्ही मुलांना घेऊन असंच व्हिजिट करण्यासाठी आलो आणि आल्यानंतर तो प्रवाह, त्या पाण्याचा प्रवाह आणि तो धबधबा बघून अगदी मन तृप्त झालं. असं वाटलं की आल्यानंतर खूप छान वाटलं की आणि हे असं एक पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप झालं पाहिजे असं वाटतं.
आम्ही इथे आलो, थोडाच वेळ झाला, 1-1.5 तास झाला असेल, पण इकडचं ते दृश्य बघून आम्हाला इतका आनंद वाटतोय की आम्हाला इथे आल्याचं काहीतरी फळ मिळालं, जेणेकरून आम्ही असेच निराश होऊन परतून जाण्यापेक्षा आता आम्ही म्हटलं आता आम्ही 8-10 दिवस इथे आहोत तर सर्व वॉटरफॉल आम्ही फिरूनच इथून जाणार आहोत. तर सर्वांनी कणकवलीपासून एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर हा सावडावचा वॉटरफॉल आहे.